Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
धर्मावरून चिथावणी देणाऱ्या भाजपच्या नितेश राणेंना भाजपच्याच हाजी अराफत यांचं आव्हान. धर्मांच्या मुद्द्यावरून सध्या भाजपच्याच दोन नेत्यांमध्ये जुंपली आहे. धर्मावरून चिथावणी देणाऱ्या भाजपच्या नितेश राणेंना भाजपच्याच हाजी अराफत यांनी आव्हान दिलंय. मात्र भाजपनं राणेंना खरा धर्म शिकवावा, आम्ही मराठी संस्कृती मानणारे मुस्लिम आहोत असं म्हणत अराफत यांनी भाजपला सल्लाही देऊन टाकलाय. वाद सुरू झाला होता रामगिरींनी केलेल्या वादग्रस्त विधानावरून. आता विरोधाभास हा आहे की दोन्ही नेते भाजपचे आहेत. एक आमदार, दुसरे भाजपच्या अल्पसंख्याक अर्थात मुस्लिम विभागाचे नेते. हे दोन्ही नेते फडणवीसांना आपला नेता मानतात. नितेश राणे फडणवीसांच्याच दाखल्यानं धमकी देतात आणि हाजी अराफत राणेंवर कारवाईसाठी फडणवीसांना पत्र लिहितात. दोन्ही नेते भाजपात असले तरी मुद्द्यांवरून मात्र दोघांचं सुतरामही जुळत नाही. परंतु दोघांच्या भूमिका बघितला तर यांच्यात वाद यांच्या वादात भाजपच्याच भूमिकेवर सवाल करीत आहे. राणेंच्या मतेने महाविकास आघाडीनं निवडणुकीत मुस्लिमांना जवळ करून मतं मिळवली. अराफत म्हणतात की सरकारच्या मदतीनं उर्दू भवनावर मी स्वतः मुस्लिमांना भाजपशी जोडले. राणे सांगतात की गृहमंत्री फडणवीस हिंदुत्ववादी असल्यामुळे आम्हाला कुणीही रोखू शकत नाही. अराफत म्हणतात की मुस्लिमांना मशिदीत घुसून मारू ही कुणाची भूमिका आहे, पक्षानं स्पष्ट करावं. राणेंच्या मते महाविकास आघाडीसोबत जाऊन ठाकरेंनी हिंदुत्व सोडलंय, त्यांना धर्मावर बोलण्याचा अधिकार नाही. तर अराफत भाजपला सांगतायत की नितेश राणेंना भाजपनं हिंदुत्व काय, श्रीराम कोण होते हे शिकवायला हवं. राणे म्हणतात की लँड जिहादच्या माध्यमातून हिंदूंच्या जमिनी हडपल्या जात आहेत. अराफत सांगतात की वांद्रेतलं कब्रिस्तान फडणवीसांच्याच पुढाकारानं मंजूर झालंय. नितेश राणे सभांमधून म्हणतात की आपले गृहमंत्री आहेत, आमचं कुणीही काहीच बिघडवू शकत नाही. अराफतांच्या मते फडणवीसांनी पत्र लिहून मी नितेश राणेंना समज द्यायला सांगितले आहे. भाजपचा दावा आहे की विरोधक राज्यातली स्थिती बिघडवण्याचा प्रयत्न करतायत. तर अराफतांच्या मते नितेश राणेंची विधानं राज्यातलं वातावरण खराब करतायत. नितेश राणे वादग्रस्त विधानांवर म्हणतात की आमचा बॉस म्हणजे फडणवीस, सागर बंगल्यावर आहेत, आम्हाला काहीच होणार नाही. भाजपचेच हाजी अराफत म्हणतात की मी देवेंद्रजींचा कार्यकर्ता आहे, माझी भूमिका कायम पक्षासोबत राहण्याची आहे. म्हणजे एकीकडे भाजपचे नितेश राणे फडणवीसांचं नाव घेऊन धमकीची भाषा करतात आणि दुसरीकडे भाजपचेच मुस्लिम नेते अराफत फडणवीसांना नेते मानून राणेंवर कारवाईसाठी पत्रही लिहितात. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून नितेश राणे वादग्रस्त विधान करत असताना भाजपचे हाजी अराफत इतके दिवस कुठे होते? नेमकं निवडणुकांच्याच तोंडावर त्यांना त्यांनी का बोलावं त्यांना का बोलावं वाटलं, हे सारं ठरवून केलं जातंय का, असे प्रश्न विरोधक विचारत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.